या कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित राहायला पाहिजे असा आग्रह मी केला असे आपले लोकांना परभणी मित्रमंडळाची स्थापना करण्याच्या संदर्भामध्ये गेल्या ज्या वेळेस आपल्या ऑफिसला मी आलो त्यावेळेसच आमचा सुरेश असेल गुलेसाहेब असतील आमची जी कंपनी होती त्यांनी सांगितलं की आपल्या लोकांना इथे जी छोट्या मोठ्या कामाच्या निमित्तानं जी गरज पडते जी मदतीची आवश्यकता असते त्यासाठी आपण इथं कुठेतरी आपलं एखादं परभणी जिल्ह्याचं ऑफिस असावं लव अण्णांनी जी मदत केली लव जी काळजी घेतली का तुम्ही सगळ्यांनी येऊन दिदीला निवडून दिलं आता आपली जिम्मेदारी काय होईल आता काय येईल की भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहण्याची आपली जिम्मेदारी आहे का नाही भारतीय जनता पक्षाला देण्याची जिम्मेदारी आहे का ज्या पक्षाने आपल्याला एवढं मान दिला ज्या पक्षाने एवढं स्वाभिमान दिला आणि महाराष्ट्रामध्ये नाव केलंय त्या पक्षाला आपल्याला देण्याची गरज आहे आणि ती देण्याची वेळ आज जर कुठं या निमित्ताने आल्या असेल तर पुण्याच्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण दिली केली पाहिजे आज तुम्हाला एक शब्द